निफाड तालुक्यातील भाऊसाहेब नगर येथील सायन्स ज्युनियर कॉलेज अकॅडमीच्या विद्यार्थ्यांची यशस्वी घोडदौड. 10वी नंतर योग्य पर्याय देणारं प्रथम महाविद्यालय. जसे CET, net, JEE पलीकडे अनेक कोर्सेस देऊन यामध्ये विद्यार्थ्यांना पारंगत करून महाविद्यालयांमध्ये visa, passport, navy, pilot training, hotel management, cabin group यांसारखे तब्बल 26 कोर्सेस आमच्याकडे उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी प्राध्यापक तेजस झालटे, संचालक, Science Academy and Junior College, Bhausaheb Nagar. इयत्ता 11वी आणि 12वी विज्ञान यासोबत CET, नीट व JEE यासारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेणारं आमचं हे ग्रामीण भागातलं पहिलं महाविद्यालय. याच बरोबरीने म्हणजे इंजिनिअरिंग व मेडिकल फील्ड व्यतिरिक्त 25 ते 26 प्रकारचे वेगवेगळे कोर्सेस आम्ही आमच्या महाविद्यालयात चालवितो. जसे पासपोर्ट असेल, विजा असेल, रोबोटिक्स असेल, हॉटेल मॅनेजमेंट असेल, डेटा सायन्स असेल, एअर तिकिटिंग असतील, कॅबिन क्रू असेल, ग्राउंड स्टाफ असेल, वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स असतील, मशीन लर्निंग असेल. आणि हे कोर्सेस करून एक चांगल्या पगाराची नोकरीसुद्धा इयत्ता 12वीनंतर विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेली आहेत व आत्ता विद्यार्थी कार्यरत आहेत. फक्त भारतच नाही तर भारताबाहेर जाण्याचं स्वप्नसुद्धा आमच्या या छोट्याशा महाविद्यालयाने विद्यार्थ्यांचं पूर्ण केलेलं आहे. साऊथ आफ्रिकेमध्ये सुद्धा आमचे विद्यार्थी आता कार्यरत आहेत. त्याचबरोबरीने पुणे असेल, मुंबई असेल यासारख्या शहरांमध्ये सुद्धा आमचे विद्यार्थी विजा ऑफिसर म्हणून असतील, GDS officer म्हणून असतील, इमिग्रेशन ऑफिसर म्हणून असतील, कार्यरत आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी राबवत असताना बऱ्यापैकी प्रकारात चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या पसरवल्या जातात. जसं कोर्सेसबद्दल पुरेपूर माहिती नसणे किंवा कोर्सेस कोण करू शकतं, कधी करू शकतं, नोकरी कशी मिळते, या गोष्टी माहीत नसल्या कारणाने पैसे भरून नोकरी मिळणं किंवा या गोष्टी अशा नसतात असं चुकीच्या पद्धतीने सांगणारे सुद्धा अनेक लोक, अनेक व्यक्ती आम्हाला भेटतात व त्याची चुकीची माहिती पसरवली जाते. परंतु असा कुठलाच प्रसंग किंवा कुठलीच गोष्ट आमच्या महाविद्यालयातनं आतापर्यंत झालेली नाही आणि यापुढे होणार नाही, यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत.
डिग्रीनंतर, डिप्लोमानंतर किंवा 11वी 12वीला आमचे कोर्सेस करून तुम्ही एक चांगल्या प्रकारची नोकरी मिळवू शकतात. त्यासाठी लागणारं स्किल आहे, कौशल्य आहे, हे आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना शिकवत असतो. फक्त गुणपत्रिकावरील गुण बघून विद्यार्थ्यांना प्रवेश इथे दिला जात नाही, तर त्याच्यामध्ये असणारं कौशल्य आम्ही प्रथम बघतो. जसं त्याचं कम्युनिकेशन स्किल असेल किंवा इंग्लिशचं नॉलेज असेल, या सगळ्या गोष्टी बारकाईने पारखून मगच आमच्याकडे प्रवेश दिला जातो. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला बऱ्यापैकी प्रकारात आत्तापर्यंत यश संपादन झालेलं आहेत व यापुढे सुद्धा आम्ही आमच्या गोष्टी अशाच कार्यरत ठेवू यासाठी वचनबद्ध राहू. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, नाशिक माझा न्यूज, नाशिक.